नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अधिवक्ता परिषद कल्याण तालुक्याच्या वतीने दहशतवादी हल्ल्याचा निषेध. अधिवक्ता परिषद कल्याण तालुक्याच्या वतीने पेहलगाम, जम्मू काश्मीर येथे भारतीय नागरिकांवर दहशतवादी संघटनाकडून करण्यात आलेल्या भ्याड व अमानुष हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला.
या संदर्भात गुरुवारी सायंकाळी कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून दहशतवादा दहशतवादाचा जाहीर निषेध केला. या भ्याड कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करताना अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे केंद्र व जम्मू काश्मीर प्रशासनाकडे देशातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या घटकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि पीडित कुटुंबियांना तातडीने मदत व न्याय देण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. तसेच याबाबत मागणी पत्र कल्याण तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रल्हाद भिलारे, तालुका पालक ॲडव्होकेट सतीश अत्रे, जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट अर्चना सबनीस, वरिष्ठ अधिवक्ता के टी जैन कोकण प्रांत, सचिव ॲडव्होकेट रेखा कांबळे, महामंत्री ॲडव्होकेट पूजा भालेराव, सचिव ॲडव्होकेट नरेंद्र बोंद्रे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नागेश कांबळे, ॲडव्होकेट क्रांती रोठे, व्यवस्थापन प्रमुख advocate Raju Ram, advocate Hemant Chavan, advocate Ashish Soni, advocate Trupti Bondre, advocate Shilpa Ram, advocate Anand Pawar, advocate Supriya Naik, advocate Ronak Karira, प्रमुख पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा आपल्या सर्वांना माहितीच आहे, जम्मू अँड काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो आपल्या भारतीय पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला, त्याचा अधिवक्ता परिषद कल्याणचा पालकमंत्री म्हणून आमच्या परिषदेतर्फे मी जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे. आणि यावेळी जे बळी पडले त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो, त्यांना मी श्रद्धांजली वाहतो. आणि एक मी आपल्याला सर्वांना आवाहन करू इच्छितो की अशा कठीण प्रसंगी आपण एकमेकाच्या उकाळ्या पाकळ्या न काढता सर्व राजकीय पक्षांना सुद्धा मी विनंती करतो की आपापले हेवेदावे बाजूला ठेवून आपण सरकारच्या बाजूनी भक्कमपणे उभे राहूयात, शांती आणि संयम राखूयात. आणि मला अशी खात्री आहे की सरकार याचा निश्चितच बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
We are here assembled to condemn the brutal attack on the innocent tourists in the Pahalgam by the terrorists. This is the attack not only the tourists, but it is the attack on the humanity, because the on the social media and the news which has been viral, they have attacked by naming the On the basis of the religion, and therefore we have assembled here to condemn the brutal attack and heinous attack on the humanity. And I pray the departed soul may rest in peace. We are united and we will we uh, pray that to recover the injured persons uh, uh, speedily. Thank you.
यात्रेनिमित्त भारतातून आणि महाराष्ट्रातून जे यात्रेकरू गेले होते, जे निरपराध होते, सर्वसामान्य कुटुंबातून गेलेले हे यात्रेकरू डोंबिवलीतील स्वर्गीय हेमंत जोशी, स्वर्गीय संजय लेले, स्वर्गीय अतुल मोने हे तीन यात्रेकरू आणि त्यांचे फॅमिली कुटुंब हे डोंबिवलीमधून गेलेले होते. तिन्ही सुद्धा जे तीन लोकांचे जे बलिदान झालेलं आहे ते एकाच घरातील नातेवाईक आहेत आणि अशा भ्याड हल्ल्याला ते बळी पडलेले आहेत. तर अशा भ्याड जे हल्ले करणार आहेत, सरकारकडे आमची मागणी आहे की त्यांचा जबरदस्त बंदोबस्त करावा. वैष्णोदेवी यात्रेसाठी जे ठिकाण आहे ते देशातील सर्व नागरिकांचं धार्मिक ठिकाण आहे. त्या ठिकाणी यात्रेकरूंना जशी नेत्यांना झेड सुरक्षा आहे तशी यात्रेकरूंना सुरक्षा देण्यात यावी आणि कायमस्वरूपी अतिरेकीचा बंदोबस्त तिथे करण्यात यावा. याकरता अधिवक्ता परिषद कल्याण तालुका यांच्या वतीने हे निषेधाचं आंदोलन करण्यात येत आहे. तरी आमची विनंती आहे की जर अतिरेकी अतिरेकी सापडत नसतील आणि त्यांना जो पाठिंबा देत आहे जे पाकिस्तान, तर पाकिस्तानवर अटॅक करण्याची हीच वेळ आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त करून पाकिस्तानला भारताबरोबर अटॅच करून घ्यावं, म्हणजे कायमचा बंदोबस्त होईल. त्यामुळे अतिरेकी या देशातून कायमचे नाहीसे होतील. त्यामुळे पुन्हा एकदा मी या सर्व अतिरेकी अतिरेक्यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.